Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे 30 दिवसाचा हा कोर्स आहे. 30 दिवस दररोज 1 तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे 9890398788. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहे. कोणाला काही सरपंच व्हायचंय, कोणाला जिल्हा परिषद अध्यक्ष व्हायचं, कोणाला महापौर व्हायचंय, कोणाला नगरसेवक व्हायचंय. पण हे सगळं होण्यासाठी तुम्हाला बोलता आलं पाहिजे. जो बोलेल त्याची माती विकेल, जो नाही बोलेल त्याचं सोनं सुद्धा विकत नाही. हा आमच्या क्लासचा मंत्र आहे मित्रांनो.
सर नमस्कार.
नमस्कार रणजित कासले साहेब.
बोला बोला, काय म्हणता, कसे आहेत?
काय म्हणतात आपण? बरं आहे?
छान छान छान.
मित्रांनो, आपल्याशी बोलत आहेत महाराष्ट्रातलं एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व, निलंबित PSI Ranjit बडतर्फ.
हो बरं आहे. बडतर्फ.
रणजित, बडतर्फ म्हणून घेण्यात फार आनंद वाटतो का रे? हा, एक मित्र म्हणून हा
नाही, जे आहे ते मी सत्य बोलणार आहे. जे सत्य आहे ना ते सत्य बोलतोय. निलंबित आणि बडतर्फ मध्ये फार मोठा फरक आहे ना सर.
बर रणजित, मला एक सांग, तू लातूरचा, मी लातूरचा म्हणून मी तुला फोन लावला.
हो, येस सर, येस.
रणजित, तुला लातूरातले जवळपास बरेच, म्हणजे लातूरच नाही तर महाराष्ट्र देश ओळखायला लागलेला आहे. एक वादग्रस्त व्यक्तिमत्व. मग आता सध्या कसा फरार आहेस का कसा आहेस तू?
नाही नाही, सध्या जामीनवर आहे मी. फरार नाही.
जामीनवर आहे. हा, मग काय तुला बोलायला काय हरकत नाही ना?
जामीनवर आहे म्हणून तर मी काही काही नाही प्रॉब्लेम, काही बोला.
हा.
आणि फरार असतो तरी मी तुमच्याशी असाच बोलला असतो.
बर बर मित्र, मला एक सांगा, तुम्ही मनोज दादा जरांगेंना पाठिंबा व्यक्त केलेला आहे.
हो.
काय कारण आहे या बाबतीत? कुठेतरी फडणवीस देश आहे का? सरकारबद्दल राग आहे का?
नाही, नाही.
धनंजय मुंडेबद्दल राग आहे का?
नाही.
<clears throat> Manoj दादा जरांगेंना आपण सपोर्ट करण्याची कारण काय?
एक सांगतो मी. एक सांगतो मी, बघा, मी ना एकदा अटल सेतून जात होतो, त्यावेळेस मी नितीन गडकरींचा फोटो ठेवला, मोदींचा ठेवला आणि हे रस्ते बनवण्याचं श्रेय मी नितीन गडकरींना दिलं, मोदींना दिलं. काल राजीव गांधीचा मी फोटो ठेवला होता आणि 400 पार करणारा विजेता राजीव गांधी.
म्हणजे बघा, बीजेपीचाही ठेवतो मी आणि काँग्रेसचाही ठेवतो. मराठ्यांनाही सपोर्ट केलाय मी, परत आपल्या जयभीम लोकांनाही सपोर्ट केलेला आहे भरपूर मोठ्या प्रमाणात मी.
म्हणजे असं
आणि असं नाही की
सर्व जाती समावेश आहेस तू, सर्व जाती समावेश.
हो हो, सर्व जाती समूह आणि सर्व पक्ष.
काय वाटतं तुला?
मी मनसेकडे गेलो, मी शिवसेनेतही म्हणजे त्यांना जाऊन भेटलो, तिथं फोटो टाकले, व्हिडिओ बनवले शिवसेनेचे.
हा, म्हणून रणजित रणजित, मनोज दादा जरांगेच्या आंदोलनाबद्दल तुझं काय मत आहे?
हा, बघा, मला मराठा समाजाने खूप मोठ्या प्रमाणात साथ दिली होती सुरुवातीला.
हा.
मला सोशल मीडियावर माझा आवाज उचलण्यासाठी त्यांनी खऱ्या अर्थाने मदत केली.
हा.
जेव्हा मी सस्पेंड झालो, जेव्हा बाहेर पडलो रागारागात दारू पिऊन, तेव्हा माझ्याकडे खिशात पैसे सुद्धा नव्हते.
हा. हा.
तर मला ते पेट्रोल डिझेलसाठी सुद्धा पैसे माझ्या मराठा मित्रांनी लातूरच्या पैसे दिले होते. तर वारंवार मराठा समाजाने मला मदत केलेली आहे. त्यांचं एक उत्तरदायित्व म्हणून, किंवा जरी मी असंच जरी त्यांनी मला मदत केली नसती तरी माझा हा सपोर्ट असाच राहिला असता.
एक मराठा समाजाच्या हा हा, बोल बोल बोल.
आणि त्यांना बघा, माझा अभ्यास सांगतो मी, ही आकडेवारी बाहेर आलेली आहे.
हा. हा.
75% लोक आहेत ना, त्यांना खरं आरक्षणाची गरज आहे.
हा. हा.
25% लोक वकील, प्रतिष्ठित डॉक्टर, नेते मंडळी, किंवा आजही काही पाटील आहेत की ज्यांना 40-40, 50-50 एकर जमीन आहे, त्यांना आरक्षणाची गरज नाही.
होय.
पण ह्या 25% लोकांमुळे ह्या 75% लोकांचं खरं नुकसान व्हायला लागलंय, म्हणजे आरक्षण भेटत नाही.
म्हणजे तुझ्या नजरेत 75% मराठा हा मध्यमवर्गीय गरीब आहे.
ते म्हणतात गरीब आहे, गरीब आहे. 25% हा श्रीमंत, धनाढ्य, मंत्री, राजकारणी, डॉक्टर, उद्योजक हे असे आहेत.
पण
25%. माझा अभ्यास आणि आकडेवारी बाहेर आलेली, मी काही ही आकडेवारी माझ्या मनाने सांगत नाही.
पण रणजित, अनेक बुद्धिवंतांनी असे आकडे जाहीर केलेत की मराठा समाजा एवढी जमीन इतर समाजांना नाही, ओबीसी नाही.
हो ना मग.
साखर कारखाना तरी त्यांच्या ताब्यात आहे.
हो, 25%च. हो, मग हे 25% लोक आहेत.
हा.
25 असतील, 30% असतील, पण बाकी 70% लोक गरीबच आहेत.
हा.
आज नावापुरते पाटील आहेत गावात, काय चाललंय पाटील, पण घरी काय खायला नाही, असे आहेत काही 70% लोक.
फक्त नावाचे पाटील आहेत. हा.
नावाचे पाटील आहेत बस, आणि त्या पाटीलकीमध्ये ते खऱ्या अर्थाने जगतायत.
म्हणजे कुठेतरी आता गरज आहे.
मग त्यांना आरक्षणाची गरज आहे, त्यांना खरंच गरज आहे.
हा.
त्यांना, त्यांच्या मुलांना. खेड्यापाड्यात जाऊन मी जाऊन आलेलो आहे, बघितलंय, परिस्थिती बघितलेली आहे. माझ्या स्वतःच्या गावातली सुद्धा परिस्थिती सांगतोय मी तुम्हाला.
होय.
सगळीकडे असं नाही, एक दोनच पाटील श्रीमंत असतात, पण बाकीचे जाधव, पवार, शिंदे आहेत ना, गायकवाड, ते असे आहेत अजून.
हा. हा. त्यांच्या लेकरांचा प्रश्न आहे.
त्यांच्या लेकरांचा प्रश्न आहे, म्हणून मी त्यांना सपोर्ट करतोय. आणि ह्याच्यात माझा काय, बघा, मला काय राजकारणात यायचं नाही, मी पहिलेच जाहीर केले. मी एखादी जास्तीत जास्त मी उद्योग करेन किंवा परत नोकरीत येईन कोर्टातून, कोर्टाला भांडून भांडून.
बर. बर.
तर मी काय राजकारणात, मला काय राजकीय फायदा व्हावा किंवा मी एखादी पक्ष काढतोय किंवा प्रवेश केलाय बाबा, किंवा राजकीय फायद्यासाठी मी हे करत नाही.
हा. हा. रणजित, तुला अजूनही सर्व्हिस करावी वाटते पोलीस खात्यामध्ये?
नाही नाही, मी सर्व्हिस नाही, माझा न्याय मी कोर्टातून मी सर्व्हिसमध्ये येणार, 2-3 दिवस सर्व्हिस करणार आणि मग मी राजीनामा देणार. म्हणजे लोकांना तर समजलं पाहिजे ना माझी काय चूक होती का. कोर्टातून मी निर्दोष मुक्त होणार आणि मी परत येणार सर्व्हिसमध्ये आणि तेव्हा मग ठरवणार मी की नोकरी करायची, सेवा करायची का नाही करायची.
बरं रणजित, मग तुझा पाठिंबा मनोज दादांना असाच राहील?
असाच, ह्याच्यापेक्षाही जास्त मी स्वतः जाणार होतो, पण माझी तब्येत आणि कसं आहे, मी जर एकटा गेलो ना तर लोक 200-200 300-300 अंगावर येतात फोटो काढायला आणि त्यावेळेस मला संरक्षणाची गरज लागते.
म्हणजे एवढा एवढा रणजित लोकप्रिय झाला.
आणि मी असा आणि हा नाही नाही, मी जे आहे ते खरं बोलतो. आणि दुसरी गोष्ट, काही अनुचित प्रकार घडला तर मी ओबीसी समाजातला आहे, तर ते सरकार माझ्यावरती थोपवून माझ्यावरती गुन्हा दाखल करू नये सरकारने, म्हणून मी सपोर्टला गेलो नाही. नाहीतर मी माझ्या गाड्या तयार होत्या, सगळं तयार होतं, सगळं नियोजन आखलं होतं, पण केवळ सरकार माझ्या बाजूने नाहीये तर खोटे गुन्हे दाखल होऊ नये.
बरोबर.
काही अनुचित प्रकार घडला तर पहिले माझ्यावर गुन्हा दाखल होईल.
अच्छा रणजित, तुला तुझ्या कामाला यश मिळो. तू असंच झगडत राहा, लढत राहा अन्यायाच्या विरोधात, भ्रष्टाचाराच्या विरोधात, असंच तू गुंडगिरीच्या विरोधात लढतो.
नाही नाही,
तुझा हा लातुरी बाणा असाच शाबूत ठेव. आमच्या चॅनलला बोलल्याबद्दल तुझे आभार आणि धन्यवाद.
खूप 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 धन्यवाद. आणि तुम्ही सुद्धा मला सुरुवातीपासून तुमचे व्हिडिओ बघतो, सपोर्ट केलेला आहे तुमचे, म्हणजे माझ्याबद्दलचेच व्हिडिओ नाही, पण तुम्ही आजपर्यंत विलासराव देशमुखांपासून ते आजपर्यंत सत्य मांडत आलेले आहे तुमच्या चॅनलने. काल तुमचं एक ऍड बघितली मी, मला बरं वाटलं की तुम्ही ते भाषणाची कला शिकवण्यासाठी काहीतरी क्लासेस चालू केले तिथे राजीव गांधी चौकात ऍड बघितली मी, बरं वाटलं मला.
हो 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 हो. हा.
तुम्ही सत्याने आहेत म्हणून आज इथे, नाहीतर आज तुम्ही जर
सुरेखा गाडेकर एक गृहिणी, चूल मूल संसार स्वयंपाक, भांडी धुवा, उष्टे काढा आणि धुणे धुवा. संसाराचं धुणं धुता धुता विचार होता भाषण शिकायचा.
माझं शिक्षण 7वी नापास, शिकायचं काय भाषण करा. मग विचार करावे, कुठं शिकावं, कुठं शिकावं, कुठं शिकावं. सापडलं नाव.
आणि ते नाव आहे आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar भाषण कला क्लास, गांधी मार्केट, लातूर. महिलांसाठी स्पेशल विशेष बॅच. आजच फोन करा 9890398788.